अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये त्रिभुवनवाडी येथील सुपुत्र संदीप केरू कारखेले यांचे मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर इथं केंद्रीय सुरक्षा बलामध्ये सेवेत असताना सोमवारी निधन झालं. त्यांचे पार्थिव त्रिभुवनवाडीतील पोहोचल्यानंतर फुलांनी सजवलेल्या रथामधून त्यांच्या पार्थिवाची दुःखद अंतकरणानं स्मशानभूमीपर्यंत शोकयात्रा काढण्यात आली. जवान संदीप यांच्यावर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत. त्रिभुवनवाडी येथील सुपुत्र संदीप केरू कारखेले हे मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर इथं केंद्रीय सुरक्षा बल सी आर पी एफमध्ये सेवेत असताना सोमवारी त्यांचे निधन झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पाथर्डी तालुक्यामध्ये पोहोचली. बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास त्यांचे पार्थिव त्रिभुवनवाडीमध्ये पोहोचले. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या रथामधनं त्यांच्या पार्थिवची दुःखद अंतकरणानं स्मशानभूमीपर्यंत शोकयात्रा काढण्यात आली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. D I G P C R P F Talegaon Dabhade यांच्या वतीनं जवान संदीप कारखेले यांना हवेत तीन फायर करून मानवंदना देण्यात आली. तसंच पाथर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं देखील हवेमध्ये तीन फायर करून मानवंदना देण्यात आली. गेल्या नऊ वर्षापासूनच संदीप केरू कारखेले केंद्रीय सुरक्षा बलामध्ये सेवेत होते. यावेळी सीआरपीचे संपत साबळे, पाथर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे, हरीश भोपे, लक्ष्मण महाराज कराड, सुदर्शन महाराज शास्त्री, जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पालवे, शिवाजी गर्जे, मार्केट कमिटीचे संचालक वैभव खलाटे, चेअरमन बंडू पाठक, राहुल कारखेले, रवींद्र भापसे, पोलीस पाटील राणू दोडके, ॲडव्होकेट सतीश पालवे, पत्रकार विलास मुखेकर, माजी सरपंच बाबाजी पालवे यांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. संत महंत यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्ती देखील मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. जवान संदीप कारखेले यांच्या मृत्यूमुळे त्रिभुवनवाडी या ठिकाणी संपूर्ण वातावरण हृदय पिळवटून टाकण्यासारखं झालं. अतिशय तरुण चेहरा देशसेवा करत असताना अचानकपणे निघून गेल्यानं अंत्यविधीच्या ठिकाणी प्रत्येकाच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते. यावेळी लक्ष्मण महाराज कराड, सुदर्शन महाराज शास्त्री, जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पालवे, ॲडव्होकेट सतीश पालवे यांनी जवान संदीप कारखेले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
केरू कारखेले यांना शेवटचा निरोप देण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वास्तविक विचार केला असता अजयचं जाण्याचं वय नव्हतं, पण अचानक आपल्यामधून अजय गेलेला आहे. मी आपल्या सर्वांमध्ये भगवान परमात्माकडे आणि श्री संत वैराग्य
बसत नाही, पण भगवान श्री ज्ञानोबरायला राजयोगी राज ऐश्वर्य संपन्न संत भगवान भगवान एवढीच प्रार्थना आहे की त्याला खूप योग्य जागा भेटावी. आमच्या धर्मानुसार तर तो शहीद आहे, शहीदाला खूप मोठं उच्च पद भेटतं, हे आमचं धर्माचं सांगणं आहे. पुन्हा एकदा या शहीद जवानाच्या चरणावरती आणि या परिवाराच्या चरणावरती कोटी कोटी नमन करतो आणि थांबतो.
आज अहिल्यानगर जिल्ह्यातील सी आर पी एफचे पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी गावचे सुपुत्र शहीद अजय केरू कारखेले यांना ग्वाल्हेर या ठिकाणी वीरगती प्राप्त झाली आणि त्यांचं पार्थिव आज या त्रिभुवनवाडी गावामध्ये आणून शासकीय इंतमामध्ये त्यांना या ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात आला. त्यांचे वडील देखील भारतीय सैन्यामध्ये देशाची सेवा केलेली असून त्यानंतर राज्याच्या सेवेमध्ये पोलीस दलात त्यांनी काम केलं आणि त्यांचा हा सुपुत्र, एकुलता एक सुपुत्र आज शहीद झालेला आहे आणि आमच्या तालुक्यावर, आमच्या या त्रिभुवनवाडी गावावर एक खूप मोठी शोककळा त्या ठिकाणी पसरलेली आहे. नऊ वर्ष सैन्य दलामध्ये काम करून एकुलता एक जवान या देशासाठी शहीद झाला. खऱ्या अर्थानं खूप ही दुःखाची गोष्ट आहे आणि आज उपस्थित असलेल्या सर्व या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना अंतिम अग्नी या ठिकाणी निरोप देण्यात आला. मी जैन फाउंडेशन Ahmednagarच्या वतीनं आणि उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं शहीद जवान अजय कारखेले यांना शतशत नमन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
देवराई गावचे जावई कारखेले मेजर संदीप कारखेले मेजर आज आपले कर्तव्य बजावताना शहीद झाले आणि हा ही एक खूप मोठी घटना आमच्या देवराई आणि त्रिमोड या दोन्ही गावामध्ये घडलेली आहे. आपलं जीवापेक्षा देशाच्या कर्तव्याला महत्त्व त्यांनी दिलं कारखेले मेजरनी आणि आज त्यांच्या ते जीवावर बेतलं, पण त्यांनी विचार नाही केला. अंगामध्ये ताप होता, ते आजारी होते, पण मला देशाच्या सेवेसाठी मी गेलं पाहिजे, मी हजर झालं पाहिजे आणि या भावनेतून ते आपलं दुखणं बाजूला ठेवून ते हजर होण्यासाठी गेले आणि काळाने मोठा घाला घातला आणि आज ते आपल्यात नाहीत. या देवराई आणि त्रिमोड या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं, पूर्ण पाथर्डी तालुक्याच्या वतीनं आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तसंच जवान संदीप कारखेले यांचे वडील केरू कारखेले हे देखील सैन्य दलामध्ये होते. सेवानिवृत्तीनंतर त्यांना पोलीस दलामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली. वडिलांप्रमाणेच मुलगा संदीप देखील देशसेवा करत असतानाच अचानकपणे दुःखद निधन झालं. संपूर्ण कुटुंबासह गाव आणि परिसराला दुःख झालं असून जवान संदीप कारखेले देवराई गावचे जावई असल्यामुळं त्रिभुवनवाडी देवराईसह परिसरामध्ये कडकडीत बंद ठेवून जवान संदीप कारखेले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, आई, वडील, चार बहिणी असा परिवार आहे. N T V news Marathi वृत्तवाहिनीची जवान संदीप कारखेले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahilyanagar.